तर हर हर माझ्या मित्रांनो, मी तुमचा लाडका Itsrohyavlogs. तर आज मित्रांनो गहू पेरून वाप भिजवायला लागलोय आता आम्ही. तर तुम्हाला सांगतो की गहू एक अर्धा एक तासात पेरून झाला, वाप सात आठ झाले तर आता मी चाललोय खाली, तुम्हाला दाखवतो कसं वाप ही वाढायचं असतं कसं काय. तर कशी आहे ती टमाटी तुम्हाला मागल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं की इथं खाती खाती होतं, आता इसकडलं इकडं तरी पण इसकडाय चालू आहे. आणि हो का इथं ऊस तुम्हाला ते दाखवतो सगळ्या व्हिडिओमध्ये हा ऊस. तर हा ऊस देखील मित्रांनो नाही तिकडं बघा भिजवायचं चालू आहे का. तर मी आलो आता जवळ राहिले आपलं रान, लय काय लांब नाही. जर व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला हिर बघा, काय ते हिरे म्हणजे आड आहे, हा आड आहे तर मोटर चालू आहे आडातली. तर तुम्हाला दाखवू आत कसं आहे काय, चला. आहे का हा रिटर्न कॉक आहे. तर फायनली मित्रांनो पोचलोय, भिजवायचं चालू आहे इथं, बघू शकता तुम्ही. हा हो का कसं आहे ते मग हो या दांडातनं वाहतंय पाणी, बघू शकता तुम्ही. आणि आता किती सार राहिले ती पण बघूया आपण. हो या वाफ्यात पाणी चालू आहे. ही एक दोन तीन चार पाच सहा सात सात वापर राहिले. तर ही रान बघा इकडून पाक भिजत आले, भरायला लागलाय.
काय कॉपी करायला दाखवा लागतंय रॉयल शेतकरी ब्रँड.
मला पण लगी पाणी लागले. सात ते आठ मिनिटात वा एक वाफा भिजतोय. हो हे मगाचा मी वाफा भिजवून लगी फोडलेला. ही इकडला येतं ना बाकी सगळं पप्पाने सगळं भिजवलेलं इथं. मी आता आलोय, पप्पा जरा गावात गेले. तर चला जरा जाऊ इथनं. माग कुठं काय फुटलंय बघूया. नाही नाही, कुठं पण नाही फुटलंय ते काय. नाही नाही, कुठं नाही, काय अडचण नाही. बघू शकता मित्रांनो, सगळं व्हायला लागले, एकच वापर राहिला आता. हो का, ह्यो माझा भाव आहे, दलिंदरपणा करते बघा. तर फायनली मित्रांनो सगळं झाले भिजवून रान, बघू शकता तुम्ही त्या तिकडं वर झालंय. आता मग मोटर काय बंद करायची गरज नाही, कारण की चार वाजून पंचावन्न मिनिटाला लाईट जाते. मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.